हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. आवाज व्यवस्थित येतोय का नाही काय माहिती, कारण पलीकडच्या बाजूला आहे शाळा आणि सगळा स्पीकरचा आवाज येतोय शाळेचा. तर माझं चाललंय परसबागेची स्वच्छता करायचं, कारण आता पावसामुळे गवत वाढलंय जरासं. स्वच्छता म्हटलं करून घ्यावं, अडचणीचं काय पण. पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं की केवढा मोठा साप <laughs> ऐश्वर्याच्या माझ्याजवळच होता. त्यामुळे मग म्हटलं साईडनं स्वच्छता असलेली बरं असते. आणि गवत किती जरी काढलं तरी उगवतंय, तरीसुद्धा रोज होईल तसं थोडं थोडंसं हळूहळू म्हटलं काढावं. तर इथल्या ह्या ज्या ठांप्या होत्या साईडला, अशा भरपूर ठांप्या पसरल्या होत्या. त्या ठांप्या अगोदर कट केलेत, मग अशीच कट केल्या ठांप्या सगळ्या. इथं मी आळू लावला होता आणि इथं लावलेलं आहे केळीचं झाड. छान आलंय केळीचं झाड, देशी केळीचं झाड आहे. आणि गवत कसलं वाढलंय बघा साईडनं. माझ्या पाठीमागं बघा, ही मी लावलेली झाडं आहेत. तर आज हे आहेत घरी मदतीला, मग म्हटलं करूया जराशी स्वच्छता. आणि काय होतं, इकडच्या साईडला मुलं पण खेळतात आणि खेळताना बॉल वगैरे इकडे येतो आणि गवतात अडचणीचं जरा भीती वाटते. त्यामुळे मग हे पण म्हटले मी तुला मदत करू लागतो, तर काय होईल तेवढं करूया मग. तर चला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आणि साईडनं शेळ्या मेंढ्या आत येतात म्हणून हे असं साईडनं लावले ते काट्या. हे आंब्याचं झाड लावले, त्या बाजूला शेवगा लावलाय. तर यावर काट्या टाकलेत का तर वानर याचे ठामते ठेवत नाही, ठामते मोडून खातेत म्हणून. आणि त्या दिवशी साफसफाई इथली करताना ऐश्वर माझ्या जवळ होता, मी इथंच होती आणि इथं साप पसरला होता. एवढ्या जवळ साप होता, दिसला सुद्धा नाही. त्यामुळे मग म्हटलं आता अडचण अजिबात नको. तर आता ही साफसफाई अगोदर करून घेतो. इकडचं गवत जरा जास्त असं वाढलेलं आहे, तरी सगळं स्वच्छ करून घेतो आता. आणि नेमकं ऊन आज किती कडक पडले, आज या कामाला सुरुवात केली ऊन पडले.
गवत उठतो का ते मोठे?
तर चला मिस्टरांनी कामाला स्टार्ट केलंय आता. गवतात हात बघूनच घाला. काठी देऊ का एक? खराट आहे की, पण गवतात असं एकदम हात घालू नका, काठीनं बघा अगोदर.
आवाज पायाच्या आवाजात.
नाही हो, आता त्या दिवशी बघितलं का नाही, जवळच होता का नाही साप. बारीक गवत आहे तोपर्यंतच निघतंय हो, एकदा मोठं झालं ना मग ते निघत नाही पटपट. आणि पावसामुळे जराशी ओल आहे ना जमिनीत, त्याच्यामुळे पटपट निघते.
साईडने एवढं गवत मी कधीच वाढू देत नाही, पण आता यावेळेस कसं तब्येत बरी नसल्यामुळे जरासं दुर्लक्ष होतं आहे माझं पण. आणि इकडं असं कामाला कोणी लावावं म्हटलं तर कोणी भेटत पण नाही, त्यामुळे आज म्हटलं जमेल तेवढी स्वच्छता करावी. रान पावसामुळे जरा असं भुसभुशीत झालं, त्याच्यामुळे पटपट गवत निघायला लागलं. तर कठीण एकदा झालं की निघत नाही पटकन. ऐश्वरची आज शाळा असल्यामुळे शाळेत गेलाय तो, नाहीतर मग त्याची पण इथं लोडबोड झाली असते सुरू लगेच. मध्येच मग मम्मा हे करतो ते करतो लगेच. <laughs> त्याला आवडतं खूप असं काम करायला. आणि ट्रायपॉड एका साईडला मी सेट केला आहे, त्यामुळे शूटिंग जरासं एवढं काही म्हणावं असं येत नाही आहे, तरीसुद्धा तेवढं थोडंफार तुम्ही समजून घ्यालच.
ए, ही एरंडेलची काढायची का?
एरंडेलची नको.
काय करायचं उगाच अडचण?
अहो, एरंडेलची असं नाही की मोठे होते ती एरंडा काढूया.
काढून टाकाय उगाच अडचण. काय एरंडेल लावून काय ठेवून काय करणार? कोण घेणार एरंडेल? काय करू सांगा. काय करतो, हे पण थांबता थोड्या कट करायचं लय.
अलीकडे आले ना.
हा, हे लय अडचण.
होय.
उगाच पाक इकडं आले, ही एकत्रित झाले सगळं.
तेच की. गवताचा मच्छर एवढा आहे की म्हणून स्वेटर घातलाय मी, लय मच्छर चावतात. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात ही वरड असते. दरवेळेला गवत एवढं वाढतं, जर नाही काढलं तर गुडघ्या एवढं उंच गवत होतं. काय करताय ते काढायचंय का ठांपा?
मग ही काढायला नको इथे अडचण.
खाली बसून काढावं लागणार आहे.
पोरांना म्हणतो आणून नाही ना सगळी लेवल करावं म्हणतो. लय उबड खाबड झालं.
होय, हां, तेच की. नाही, ते आळं केलं होतं ना झाडं लावायला अगोदर,
नाही, सगळी उबड खाबड झाली सगळी झाली.
त्यामुळं ते. अहो, ती ठांप्या काढायला नको का सांगू का, मग शेळ्या मेंढ्या आत येणार, एक झाड ठेवणार नाही ती.
पण ती घाण तर काढायला नको गाडचा खायचं.
ती खोऱ्यानं काढावं लागणार आहे. शाळेत सगळं आवडतं. नाही, सकाळपासून ऊन नव्हतं, आत्ता ऊन पडलंय. डोळ्यात गेलं का हो?
नाही.
की बरं आहे आपलं, खोऱ्यानं निघतंय गवत पटकन, आहे का नाही?
हा?
विळ्यानं लय वेळ लागतोय, हात दुखायला लागला माझा.
तेच म्हणलं पोऱ्या.
आणि लेवल पण वाटायला लागली. ते खड्डा झाडासाठीच खाणला होता हो. अगोदरची केळी तिथंच होती. ते बरं केलं आपलं.
इकडच्या अलीकडच्या बाजूचं जरासं मी गवत काढलेलं ते बाहेरच्या साईडला टाकलं, म्हणजे शेळ्या मेंढ्या वगैरे खाऊन जातात. पटपट दोघे जण आवरायला लागलोय, त्यामुळे काय फारसा वेळ लागणार नाही, पटकन होऊन जाईल.
इथं कशाला वायर टाकली, त्यातच ठेवायची होती.
झाडं ती सगळं साफ करत होते, परत तिकडंच टाकायचं.
टाकायची व्हय? बरं बरं.
ती घेऊ दे की तरी इथलं सगळं.
हां.
मोकळं करायचं गं थोडं.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं नाही ना काय खाली लावायचं इथं?
तिथं नाही काय लावायचं. अहो गाण्या फिरायला लागले तर.
कुठं?
गाणी फिरते बघा, हो इकडं गाणी फिरते, ह्याच्यावर बसली झाडावर.
इथं बी?
हां, गाण्या फिरते, गाण्या आहे त्या कुठंतरी चावायच्या. म्हणून मी तर बाई स्वेटर घातलं, हातालाही माझ्या मच्छर चावत होते मागाशी.
मी उगाचच आपण आणून टाकणार सकाळी.
धरू लागू द्या का? जाळी तर सारखी पडते 100 वेळा जाळी हो.
काय उपयोग नाही त्याचा.
वाऱ्याला आहे का नाही?
यांचं ना मला खरंच कधी कधी एवढं कौतुक वाटतं, म्हणजे असं गवत काढणं वगैरे किंवा असं काय हेवी काम असलं तर मला खरंच खूप मदत होते ह्यांची. आणि पहिलं आत्ती म्हणजे माझ्या सासूबाई सांगायच्या की गावी पूर्वी हे राहतच नव्हते अगोदर, म्हणजे सगळेजण मद्रासलाच राहत होते. आणि यांचा जन्म, शिक्षण, बालपण वगैरे सगळं तिकडं झालेलं आहे. आमच्या लग्नाच्या अगोदर मला वाटतं 1-2 वर्ष इकडं गावी राहायला आलेत. आणि एक <laughs> यांचा एक किस्सा मी नंतर पुढे सांगेनच तुम्हाला ब्लॉगमध्ये. शहरातच सगळं निम्म यांचं म्हणजे आयुष्य निम्म सगळं शहरातच गेले, त्यामुळे खेड्यातल्या बऱ्याचशा गोष्टी यांना माहिती नाही आहेत. तरीसुद्धा असं गवत काढणे वगैरे मला मदत होते ह्यांची बरीचशी, करू लागतात. असं नाही की बाबा मी कधी केलं नाही की मला ह्यातलं काय माहिती नाही, असं कधी नसतं ह्यांचं. प्रयत्न करतात करण्याचा. आणि आतासुद्धा बघा मला किती मदत होते ह्यांची. आणि व्हिडिओ जर असा इथं मी फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मग थोडासा व्हिडिओ पळवलेला आहे इथं.
साईडनं सगळं ओपन असल्यामुळे भरपूर असा कचरा वाऱ्याने येतो आणि इथंच म्हणजे साईडनं मी काट्या लावलेत ना शेळ्या आत येऊ नये म्हणून, तर तिथं काटाड्यामध्ये अडकून बसतो कचरा, कॅरी बॅग वगैरे परत आतमध्ये सुद्धा वाऱ्याने उडून येतात, भरपूर असा कचरा होतो. तरी अधूनमधून सारखा कचरा गोळा करून असं मी एका साईडला गोळा करते आणि नंतर मग जाळते कचरा. आता एवढं बघा इथं सगळं दिसत असेल, सगळ्या प्लॅस्टिकच्या कॅरी बॅग वगैरे आणि मध्येच गवत. आणि अगोदर मला वाटते 2 वेळा तारेचं कंपाऊंड साईडनं केलं होतं, पण जनावरांनी ते सगळं पाडलं. म्हणजे लोकं पण असे असतात ना बघा, लक्ष देत नाहीत व्यवस्थित.
कसा वाटतं अनुभव काम करायचा?
चांगलं वाटतं.
चांगला वाटतंय? नाही तुम्हाला असलं कधी माहित नाही हो.
केल्याशिवाय तर कसं माहित पडेल?
बरोबर आहे, केल्याशिवाय कसं माहिती पडणार? हा
कोण
साव मावशी काय नाही, साफसफाई चालली हो, साफसफाई करतोय. हा साव मावशी ते.
हाय ते.
हा काय करताय म्हणत होते त्यांना मी मुद्दाम आता म्हणत होते की तुम्हाला अनुभव कसा वाटतोय कामाचा, कधी असलं माहित नाही त्यांना. आणि तुम्हाला एक किस्सा सांगते आमचं लग्न झाल्यानंतरचा. एकदा असंच मी साईडने असं गवत काढत बसले होते आणि तेव्हा माझ्या सासूबाई होत्या.
ते काढू दे का ग?
ओ तुम्हाला आठवते का आत्ती काय म्हणलेल्या?
असू दे ते, हे काढू दे का?
हा काढा, ते काय बिल नाही. तर तुम्हाला किस्सा सांगते यांचा. तर असंच मी गवत काढत बसले होते आणि आत्ती पण होते तेव्हा. मग ह्यांना मी म्हटलं, नाही काय झालं होतं मला नीट आठवण आहे. हां, गवत काढून झाल्यानंतर आतमध्ये आले ना मी, तर हे मला म्हणत होते की ती खोऱ्या ही आत आणून ठेवला का. मग मला एवढं हसायला आलं, खुरप्याला खोऱ्या म्हणत होते. तर मग मी आत्तींना म्हणलं ह्यांना म्हणजे कोणत्या वस्तूला काय म्हणते ती माहीत नाही, शेतातलं जे साहित्य असतं का नाही त्याला. तर आत्ती म्हटलं कधी असलं माहीतच नाही, कारण ह्यांनी सुट्टीला सुद्धा कधी गावी येत नव्हते, कधीतरी एक 4-5 वर्षात असे यायचे. आणि त्यामुळं खेड्यातलं एवढं वातावरण किंवा खेड्यातलं म्हणजे जीवन कसं असतं हे यांना माहीतच नव्हतं अगोदर. मग हळूहळू परत इथं राहिल्यानंतर हळूहळू गोष्टी माहीत पडायला लागल्या. म्हटलं का अंगावरती काय हम किसीसे कम नाही असं चाललंय.
हम्म.
<laughs>
तिथं थोडी लेवल ही वाटतंय का ते थोडी खाली घे.
हा केली की लेवल तरी.
नाही तरी थोडं खाली घेते. तिकडं थोडी माती ढकलतो आणि इकडं थोडी.
हा, ऐश्वर शाळेतनं आल्यावर म्हणाल कसलं छान केलंय सगळं.
आता हे खोऱ्यानं हे असं काय मला काय येणार आहे का? तुम्ही होता घरी आज म्हणून तर म्हटलं मग मदत पण होते तेवढीच मला. फार फार तर काय बसून असं गवत वगैरे मी काढू शकते, पण असं खोऱ्यानं एकदम अशी लेवल करणं किंवा बाकीचं असं मला काय एवढं हेवी काम नाही जमणार.
हे काम तुम्हाला डॉक्टर
डॉक्टर पण नको म्हणले ती, पण मला खरं करू वाटतं, पण कशाला उगाच नंतर त्रास झाला म्हणजे.
हृदयाचा त्रास.
नाहीतर करू वाटतं, करायचं काय नाही. आपल्या बाजूची स्वच्छता, आपल्या घरातली स्वच्छता करायला म्हणजे काय त्यात काय एवढं कमी पण आहे का नाही? मग हां, पाऊस यायला लागला.
हो, आता ऊन होतं ना आता गटकत आला आता पाऊस पण यायला गटकत क्लायमेट चेंज होते 5 मिनिटात.
होय की. चेंज होतंय. हां, झाले लेवल बास. तिथं करताय का अजून?
तिथं थोडंसं तुमच्या बोर करून इथं कुठेही झाडं लावू नका, कारण एवढा स्पेस असतो त्या मोकळा, कारण की हीच झाडं परत मोठी होणार ही ही त्यामुळे काय होणार, ही एरिया हीच कव्हर करणार परत,
हां, होय की, अडचण होते. होय की. आणि अडचण होते ना.
आणि अडचण पण होणार साईडने. त्यांना आता ही असंच राहू देत जावा क्लीन, म्हणजे आपण इकडे पाणी वतायला आलं, आपल्याला दिसतंय ते.
हम्म, हम्म. होय की. केळीचं पण मोठं झाल्यावर लय वाढणार परत, आणि त्याला साईडनं पण फुटणार ना अजून.
त्याची पिल्ली परत नाही येणार साईड.
तेच की. हे आपला वाघ काय करतोय इथं? इकडे वाघ आहे टामू.
त्याला सकाळी गांधणी चावली, त्याला गांधणी चावली हनुवटी पशी आहे ना असा टब्बू आलाय पटा पटा,
<laughs> त्यामुळे ती शांत आहे आज, लय असं हे करत आहे का नाही?
त्याला लय इकडे येणार ते आतल्या बाजूलाच खेळते.
मी इकडचं एवढंच गवत काढलं बरं का हो. बाद झालं मला म्हणजे.
नको नको ते ह्यानं लगेच होतंय रे.
हां, नाही होतंय की, पण का म्हणजे करायचं काय नाही हो, करू वाटतंय मला, पण परत अजून कुठं त्रास व्हायला लागला म्हणजे. थोडंसं केलंय, बास करते आता.
बस का, झालं काय?
मस्त झालं एकदम. अहो ही गांधीला पकडायला लागले अहो.
त्याला अजून तोंड सुजवायचं.
गांधीला पकडायला लागले.
झालं का?
ओके.
आता अजून काय राहिलं?
काय नाही, ती साईडचा कचरा मी आता गोळा करून टाकते. ती ती राहू द्या, बसा तुम्ही जरा.
नाही तिकडचं काढते त्या साईड.
नाही बसा की थोडं रेस्ट घ्या. हो थांबा जरा. अहो टोमॅटोचं झाड होते ते का.
मग मी तुम्हाला तेच विचारत होतो, बघा इथं काय आहे.
हां, मनानेच उगवून आले बरं का. आपण ती पाणी टाकतो का नाही, मी असं भाज्या धुतलेलं पाणी टाकतो का, एखादा बी उगवून आले का. केळीचं झाड ग बाई, लवकर मोठी हो, माझ्या ऐश्वरला केळं खायला. <laughs> आहे का नाही?
होईल की त्याला काय.
तिथला एवढा टाकू राहिला तेवढा काढते मग झालं सगळं.
बरं मी तिकडचं काढू का तो पण?
राहू दे ना, काढू एकाच दिवशी एवढा लोड लोड होतोय. आता इथनं टापू एवढा आपण स्वच्छ केलाय, जवळजवळ 2 तास झाले काम चाललंय.
हो.
मग पलीकडचं राहू द्या, मी म्हणते नंतर एकाच दिवशी काढूया.
ठीक आहे, बस तर बस मग चला. टामी.
ही बदामाच्या झाडाचा सगळा पाला पडतो, ही सगळा पाला बदामाच्या झाडाचा पडतोय हो. त्याचाच कचरा जास्त होतो. आता इकडच्या बाजूला ही सगळे बदामाचं सगळं पडलेलं आहे पाला सगळा. आणि किती स्वच्छता करायची, इकडं करेपर्यंत तिकडचं वाढतंय गवत, तिकडचं काढेपर्यंत पाठीमागचं, नंतर पुढच्या बाजूचं, <laughs> सगळ्या चारी बाजूने गवतच वाढतंय.
मटरा नाही, असं काही हे नाही, सॉफ्ट नाही.
मुरमट असल्यामुळे पण एवढं मात्र आहे, आपल्या इथं किती जरी पाऊस पडला तरी म्हणजे असं चिखल नाही होत जास्त. किती कचरा निघाला तरी अजून थोडासा आहे तिकडं, एवढा कचरा निघाला तरी अजून आहे थोडासा. ह्याच्यामुळे हाताला मच्छर चावत नाही ते, पण तोंड सगळं फोडून काढलं मच्छराने. गवतात मच्छर आहे ते हो. आता हे तुम्ही टाकताय ना?
टाकतो तिकडे पलीकडे.
चालते, पलीकडच्या बाजूला सगळं एका ह्याच्यात भरून देते तुम्हाला तेवढं नेऊन टाका मग.
कशाला कुठं पलीकडे?
पलीकडे टाकायचं लांब, आणि जरा वाळलं की मग जाळून टाकायचं, कशाला कचरा साईडला.
मग इथनंच टाकलं तर चालतंय.
ठीक आहे, चालतंय तसं करा. आणि जरा सुकलं की मग जाळून टाकते. आता त्या दिवशी मी दुकानाच्या पुढचा सगळा कचरा सगळं जाळून टाकला, कारण वाऱ्यानं ती उडून दुसरीकडे जाणार, उगं लोकांना तो त्रास कशाला, म्हणून जाळून टाकलं.
बस का?
बास झालं, बास, भरपूर स्वच्छता झाली. किती जरी केलं तरी 8 दिवसात हाय असं होणार आहे.
ते पावसानं अजून कचरा नाही ते पाय त्यांचं अडकते येतेच.
टाम्याचं तोंड सुजलंय अहो, गांनी चावलेली खालच्या साईडनं लय तोंड सुजलंय त्याचं.
मग तेच की गांधी त्याला
त्याला काय होईल का हो?
कशाला काय होते
नसतंय ना, कारण लहान आहे ना ते अजून.
त्यानं असं गेटअप केला की जणू की त्यानंच लय काम केले
<laughs> कामाचा असू द्यावा, आपल्याला सिक्युरिटी तरी आहे, हाय का नाही?
हो. सावध तर करेल का?
आता त्या दिवशी नाही साप त्यानंच म्हणजे हे केलं की टाम्यामुळेच दिसला की ह्यानं उडी मारली होती.
होय. दिसला. होय. चल.
कडक ऊन पडले, राहिलेलं परत करूया आता. झाली बाबा स्वच्छता थोडी तरी. इथं जरा असे खड्डे होते, सगळी लेवल करून घेतली ह्याने पोऱ्याने.
आता इकडच्या बाजूचं राहिलेलं आहे, ते आवरायला लागलेत हे. अयो बसते बाबा जरा, घामाघूम झाले. शेतकरी लोक कशी करत असतील है ना?
हम्म?
शेतकरी लोक कशी करत असतील काम? पण दिवसभर उन्हात हो, कष्ट आहेच की त्यांना.
हा हा उन्हात काय?
मग आपणाला एवढं केलं तर किती कंटाळ येतोय. मला तर झोप वाटायला लागले, <laughs> दमल्यासारखं होतंय हो लगेच सवय.
आणि काहीतरी ती डोक्याला सगळं बांधून करत असते, ते असं करत नसते आपण उघड्यावर आहे.
हा होय की,
म्हणजे एवढा ऊन मोडून पुन्हा ती काम होत असते.
डोक्याला कपडा बांधून करते ते.
असं उन्हात उघड्यावर केलं की मग चक्कर येणार आहे.
आता मुलं ग्राउंडवर येते, नाहीतर ऐश्वरचं इकडं लक्ष असणार आहे. हाच वर्ग आहे, झाडाच्या साईडला जी खिडकी दिसते ना तो ऐश्वरचा वर्ग आहे इथं.
चालेल, झालं, चला. ती बघू परत मग एका दिवशी.
बघूया नंतर बाई, आता मला तर करू वाटेना.
तिकडे जास्त आहे का?
लय गवत आहे इकडं सुद्धा, बारीक आहे पण वेळ लागतोय अहो.
बोलून बसलो होतो त्याला टोकू बघितलं ना, आता टोकू बघितल्यावर बघ बघितलं बघितलं
होय, किती छान दिसतंय ना, जंगलात वाघ बसल्यासारखं बसले. त्याचं तोंड सुजलंय ते भारी दिसतंय बरं, गोबद दिसायला लागले तोंड सुजल्यामुळे.
दिसायला लागला.
काय गरज होती का तिथं ही करायची? तिथं गाणे येते आणि तिथं गेले.
ये याकडे आहे.
चला बाबा बास,
दमली बायको बाबा.
मग आता काय, तरी तुम्ही होता मदतीला म्हणून, नाहीतर मला एकटीला काय होतं एवढं. चला साफसफाई सगळी करून झाली. हो ऐका ना, आता शिरवळ पडलंय बघा. आम्ही इथलं काम करत होतो तेव्हा कडक ऊन पडलं होतं आणि आता शिरवळ पडलंय, वारं सुटलंय, पाऊस बारीक झिरझिर यायला लागला बघा. क्षणात असं क्लायमेट चेंज होतंय. पाऊस इथं पण एक आलंय छोटंसं, बघायचंय का? एकदम छोटं आहे, बघितलं का? अजून असतील बरं का ह्याला कळ्या आलेत, कळ्या बाकीच्या बारीक बारीक बारीक. टॉमी चला आत. मुलं आली वर्गात बघा, किलबिलाट चालू पोरांचा, पोरांचा गोंधळ आवाज यायला लागला. सगळ्या मुलींचं लक्ष इकडंच आहे काय. पुरी म्हणायला लागले ते, काकी ब्लॉग करायला लागले ते. मुलींचं शाळेतलं लक्ष हो, मुली म्हणायला लागले तो खिडकीतनं, हा खिडकीतनं बघत होते, हा तेच की काकी शूटिंग घ्यायला लागलेत,
हा, ब्लॉग ब्लॉग. हो, ऐकू आलं की मला. ब्लॉग काकी ब्लॉग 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 म्हणून शूटिंग घेत लागले.
शूटिंग घ्यायला लागलेत म्हणायला लागलेत.
ऐश्वरच्या वर्गातलेच असतील.
हा त्याच्या वर्गातलेच की, आणि खिडकीतनं दिसतंय ना सगळं. तर चला आता फ्रेश होतो अगोदर. आणि ब्लॉग आजचा छोटासा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.